गाईस, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही गाई? I hope तुम्ही मस्त आणि तंदुरुस्त असाल. श्री स्वामी समर्थ. तर गाईस, मी आज आले भांडुपला आणि बघा आमचा फायटर कोंबडा. तुम्ही बोलता ना की कोंबडी ज्वारी, बाजरी, तांदूळ खातात, पण आमचा हा फायटर कोंबडा काय खातो माहिती आहे काय तुम्हाला? कढीपत्ता खातो, कोथिंबीर खातो, टॅमॅटो खातो आणि हा पीठ खातो, गव्हाचा पीठ खातो. तर चला तुम्हाला दाखवते बघा. एक आहे पांड्या. आणि त्याचं नाव पांड्या आहे, पांढऱ्या, त्याला आम्ही पांड्या बोलतो. कारण तो बघा किती पांढरं शुभ्र गोरा गोरा पान आहे आणि पुढे त्याला चोच अशी लाल लाल आहे. त्याची शिरजोळी पण मस्त लाल लाल आहे बघा, केवढी मोठी आहे. पांड्या इकडे बघ, पांड्या, ए पांड्या, बघा त्याचे डोळे बघा कसे लाल लाल भडक. पांड्या हे घे, बघा कसा खातो. हे त्याचं खाणं आहे. आई त्याला रोज सकाळी उठल्या उठल्या टॅमॅटो आणि कोथिंबीर देते त्याला. त्याचा तो नाश्ता आहे टॅमॅटो आणि कोथिंबीरचा. आणि नंतर आई दुपारी असे चपात्या करायला बसेल ना, मग असा पिठाचा गोळा लागतो त्याला मोठा मोठा. आता आईने काय टाकलं इथे बघा, टॅमॅटो टाकले त्याला खायला, तो टॅमॅटो खातो. ही अशी कु कुठली कोंबडी खातात का मला सांगा गाईज तुम्ही. तर आमचा हा फायटर कोंबडा ना व्हेजिटेरियन आहे, नॉनव्हेजवाला नाही आहे. तो स्वतः नॉनव्हेज आहे पण तो खाता व्हेजिटेरियन खातो तो. कोथिंबीर, टॅमॅटो, गव्हाचा पीठ, डाळ भात खातो, भाजी भात खातो. त्याला नॉनव्हेज बिलकुल आवडत नाही. तो स्वतः नॉनव्हेज आहे पण तो नॉनव्हेज खात नाही, तो व्हेजिटेरियन आहे. व्हेजिटेरियन आमचा कोंबडा आहे. बघा आता इथे आईने टॅमॅटो टाकलेले होते, तेवढे टॅमॅटो त्यांनी सगळे कापलेले संपवला. कसा खातो बघा. तुम्ही कधी असं फाय कोंबड्यांना बघितले काय टॅमॅटो खाताना, कोथिंबीर खाताना, पीठ खाताना, डाळ भात खाताना, भाजी भाजी भात खाताना? आणि आज त्या कोंबड्याने आमच्या काय खाल्लं माहिती काय? दिवाळीची चकली पण खाल्ला. मी थोडीशी टाकली त्याला दिवाळीची चकली, तर मला अजून तो वरडून वरडून मागत होता दिवाळीची चकली. मग त्याला अर्धी चकली अजून टाकली मी कुस्करून, ती सगळी त्यांनी चकली खाल्ला दिवाळीची. बघा त्यांनी पण दिवाळी साजरी केला चकली खाऊन.
काय पांड्या, संपला का टॅमॅटो तुझा? हे घे पीठ. बघा कसा खातो. आणि त्याला आपण बोलतो ते सगळं समजतो त्याला. बाहेर जातो तो बाहेर जातो, टोपल्यात बस तर त्याच्या टोपल्यात बसतो. आणि तेवढा चावतो पण जोराने. माहिती आहे का तुम्हाला? मला चावला तो. तेवढेच आमची आई त्याचे लाड पण करते.
त्याची आंघोळ असते.
त्याला आंघोळ घातला आईने आमच्या परवा दिवशी साबणाने मस्तपैकी कोमट पाणी करून गरम पाणी करून त्याला आंघोळ घातला आईने त्याला. म्हणतो असा पांढरा शुभ्र दिसतो चांगला. एक दिवस आड करून आई त्याला रोज आंघोळ घालते आमची. एक एक दिवस आड करून आई आंघोळ घालते, कारण टोपल्यात बसतो मग घाण होतो ना, सगळी शीटबीट लागते त्याच्या अंगाला. म्हणून आई त्याला चांगली मस्तपैकी धुवून चोळून काढते. आंघोळ घालतो तेव्हा तो आंघोळीला मस्त बाथरूममध्ये बसतो, असा झोपतो आणि आंघोळ करतो मस्तपैकी झोपून. मस्त आई त्याच्या अंगाला असता मस्त चांगला साबण लावते आणि चोळून काढते त्याला. मस्त तो झोपून आईकडनं आंघोळ करून क घेतो छानपैकी.
खा खा खा.
खा आता, संपव तेवढं सगळं. पोट भरलं तुझं? भरलं का? आणि असे मोठे मोठे घास घेतो ना तो. बघा गिळला त्याने सगळं पीठ. बरोबर किनारी किनारीने खातो तो. तेवढी आई आमची स्वच्छता पण ठेवते त्याला. रोज त्याच्या टोपल्यातला कपडा बदलते, रोज त्याचा टोपला धुवून काढते, एक दिवस आड करून त्याला आंघोळ घालते. स्वच्छ ठेवते त्याला आमच्या आई कोंबड्याला, कारण तो आमच्या घरातच असतो, त्याच्यामुळे त्याला स्वच्छ ठेवते. आणि काही कोंबडे बघा असे कुरड्यात असतात, ती घाण असतात, त्यांच्या अंगाला घाण बिन लागलेली असते, असेच असतात ते. पण आमचा कोंबडा असा कुराड्यात नाही, टोपल्यात त्याला ठेवते आई आमची आणि मस्तपैकी झाकून त्याला एक दिवस आड करून आंघोळ असते. त्याचं खाणं बिणं दोन तीन टाईम असतो दिवसाचं. दुपारी झोपतो पण तो मस्तपैकी. आई झोपली ना की तो पण झोपतो दुपारचा.
बघा या कशी त्याने पीठ टाकलंय ना, अशी अशी उचलून मग परत त्याला अशी हे करून द्यायचं, असं गोळा करून द्यायचं, परत तो खाणार. बघा तसं तो हुशार आहे कोंबडा आमचा, जाम कुठे जात नाही. इथे आमच्या ओट्यावर असतो, बस तिथेच बसेल आणि इथे घरामध्ये बस. झोप आली की जाऊन मग तो कधी कधी जाऊन टोपल्यात जाऊन झोपतो त्याच्या, नाहीतर इथेच झोपतो बाजूला डब्याच्या इथे. आणि त्याला खायला नाही दिलं आपण ना की तो सारखा वरडत बसतो. मग आई बरोबर त्याला खायला देते. टायमावर त्याचं खाणं असतं. सकाळी उठला की लगेच त्याला टॅमॅटो, कोथिंबीर, त्याचा नाश्ता. नंतर एक दीड वाजता आई जेवायला बसेल ना, तेव्हा आई त्याला पहिलं वरण भात देते जेवायला, मग आई आई बसेल नंतर जेवायला. मग जेवण झालं ना की झोपतात दुपारचे. हा आमचा फायटर कोंबडा असा. त्याची बघा शिज शिरजोळी बघा कशी त्याची, तुरा बघा त्याचा कसा मस्त असं एक साईड वाकलाय, कारण का टोपल्यामध्ये त्याला ना व्यवस्थित बसायला जमत नाही, कारण तो आता त्याची हाईट झाली आहे, त्याच्यामुळे त्याची ती ही आहे ना तुरा एकदम असं थोडं एक साईड वाकलाय, त्या साईडचा मग तो डोळा दिसत नाही आपल्याला, पण त्या साईडचा डोळा आहे त्याचा व्यवस्थित आहे. आणि त्याची दाढी बघा कशी लाल लाल आहे अशी. पांड्या तुझी दाढी बघू, ही बघा, ही बघा त्याची दाढी बघा लाल लाल आहे कशी. हा बघा डोळा त्याचा कसा आहे बघा, मस्तपैकी छान लाल लाल आहे. ती ना शिरजोळी आहे ना त्याची, तुरा आहे ना त्याचा ह्या साईडला असं झुकला गेलेला आहे. धर हे घे पांड्या, आता खाली पडलाय ना पीठ तर खाते उचलून उचलून, असं तो एकही दाणा सोडत नाही खायचं काय. टॅमॅटो, कोथिंबीर, पीठ काय पडला असेल ना तर उचलून उचलून खाईल तो. पण ज्वारी बाजरी टाकला, तांदूळ टाकला ना तो खाणारच नाही. बघा पंख्याने कशी त्याची तुरी हलतात, पिसं हलतात, शेपूट हलते त्याची बघा कशी पिसांची, मस्त पांढरा शुभ्र दिसतो एकदम. कालच त्याला आईने आंघोळ घातला.
काय पांड्या, बरोबर ना? का आईन तुला आंघोळ घातली ना मस्तपैकी? घातली की नाही? बोल काहीतरी. भाऊबीजची तुला आईने आंघोळ घातली का नाही? तर संपव सगळा, चल. हे आम्ही छोटीशी पिल्लं होती त्यांना घेऊन आलेलो, सिद्धांत घेऊन आलेला. छोटासा पिल्लू होता तो एकदम. सिद्धांत त्याला घेऊन आलेला होता. तो आता बघा केवढा मोठा झाला. धर, मला नको हवा घालू तुझ्या पंखाने. वरती फॅन चालू आहे आपला. तुझ्या पंख्याने हवा घालून काय मला काय गरमी व्हायची थांबणार आहे का? काय रे पांड्या? हा मस्तपैकी तुझी पिसा हलतात बघ कशी पंख्याच्या वाऱ्याने. हा, तुझ्या पंखाने काय हवा घालतो मला. वरती फॅन लावलाय ना आपण. तुला गरम होते काय? गरम होते तुला? बघा कसा ओरडला, मोठ्याने ओरडला. धर देते मी, हे घे घे खा. नको, पोट भरला आता. काहीच त्याचा पोट भरलाय बघा, म्हणून त्याला नको आता. झालं, पोट भरलं का? खायचं अजून? बघ धर, खायचं काय बघ. खातो का? बघा आता एवढ्या जवळ धरते ना त्याच्या, तरी पण तो काहीच खायला मागत नाही आता. त्याचा पोट आता भरलाय. जबरदस्तीने तो आता एखादा असा तुकडा तोडतोय, पण त्याचा पोट भरलाय आता. नसेल भरला असता ना पोट तर त्यांनी सारखा चोची मारून खाल्ला असता. त्याचा आता पोट भरलाय मस्तपैकी.
बघा, तर चला आपला व्हिडिओ इथेच एंड करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा आपल्या फायटर कोंबड्याला एक हजार लाईक द्या. फायटर कोंबड्याला आपल्या एक हजार लाईक तरी द्याच द्या तुम्ही. आपला फायटर कोंबडा हा एकदम फेमस व्हायला पाहिजे. तर चला बाय.